हाय, हॅलो, नमस्कार. मी पूनम, तुमचं सगळ्यांचं पूनम अंकुश यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. कसे आहात सर्व? आशा करते सगळे मजेत असेल. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर चला, आज आहे रविवार आणि आज दिवसभर पूर्ण कामातच गेला. मला बरीचशी कामं करायची होती, ती बाकीची राहिली, कारण आपली चिवताई आजारी असल्यामुळं कोणी नाही कोणी भेटायला येते, मग त्यांचा चहा पाणी, मग गप्पा गोष्टी होतात. त्याच्यामुळं प्रत्येकाला वेळ द्यावा लागतो तो, कारण आपल्यासाठी लोक वेळ काढून येतात. तर ह्याच्यातच माझा पूर्ण दिवस जातोय. माझं कपाट पण खूप अस्तव्यस्त झालंय, ती कपाट व्यवस्थित मला लावायचं आहे. आणि आज आहे रविवार, तर म्हटलं थोडंसं भरलं वांग करूया. तर इकडं बघा, इथं पितळ्याची कढई ठेवलेली आहे मी गरम ठेवा करायला. तर तिला अक्षरशः मुहूर्त आला, कारण मी आज उकडीचे मोदक केले होते. कालच उकडीचे मोदक केले होते. काल होती गणेश जयंती, त्याच्यामुळे उकडीचे मोदक केले. तर फायनली मुहूर्त लागला देवाच्या नावाने कढईला. बरेच दिवस झालं वापरायला काढल काढल, तर वेळ नव्हता मिळत आणि विसरून जायचे. रोजचं काम चला, रट्टा लागून राहायचा कामाला, त्याच्यामुळे ही का वापरायची राहिली होती. तर इथं शेंगदाणे घेतलेले आहेत आणि इथं वांगी घेतलेले आहेत, दाजीने आणलेले आहेत वांगी, तर त्याला दाखवते मी. तर शेवटी मुहूर्त लागला आपल्या कढईला. आता छान असे खरपूस शेंगदाणे भाजून घेते. खूप दिवस म्हणत होते मी वापरायला काढन आणि माझी इच्छा होती स्वामींना मी याच्यामध्ये प्रसाद वगैरे करावा. तर चला, स्वामी आणि गणपती बाप्पा एकच आहेत, 33 कोटी देव एकच आहेत. प्रत्येकाची रूप वेगवेगळी आहेत, जसं आपल्या माणसांसारखं माणूस इथून एकच असतो, मानव निर्मिती एकच आहे, पण ज्याची त्याची नावं वेगवेगळी असतात. तसंच तर आज म्हटलं भरलं वांग करूया. तर इथं बघा, दाजीने 2-3 दिवस झालं वांगी आणलेली होती. मी ताई ती काही फ्रीजमध्ये वगैरे ठेवलेली नाही. तर इथं आपल्या दारात कढीपत्ता आहे, तो कढीपत्ता पण आणलेला आहे. आणि इथं चहा करून बराच वेळ झाले, दाजी गेले त्यांच्या मित्राबरोबर कुठंतरी, अजून काय आलेले नाहीयेत. तर साध्याच पद्धतीने करायचं आहे. छान असं खरपूस भाजून घेऊया. पहिल्यांदाच आज म्हणजे माझी स्वतःची स्वतः खाण्यासाठी भाजी बनवते. त्याच्या आधी मी याच्यामध्ये उकडीच्या मोदकाचं सारण बनवलं होतं, तर खूप छान झाले मोदक. तुम्हाला व्हिडिओ मी लवकरच टाकणार आहे. काय होतं, कामाच्या व्यापामुळं आणि ह्या चिवताईच्या एका चिवताईला दुखापत झाल्यामुळे कोणी नाही कोणी येतंय घरी, त्याच्यातच माझा पूर्ण वेळ जातोय. व्हिडिओ पण त्याच्यामुळे येत नाहीत, म्हणजे लवकर लवकर खूप लेट होतं टायमिंग. आणि माझं जसं यूट्यूब चॅनल चालू झाले तसं माझा एक फिक्स काही टायमिंग नाही, ती एक माझी चुकी आहे बरं का. त्याच्यामुळं पण माझ्या चॅनलला ग्रो होत नसेल, मी मग स्वतःच्या नशिबाला दोष देते. ती एक माझी चुकी असू शकते. आणि तुम्हाला खरं खरं सांगा प्रामाणिकपणे, माझ्याकडून कसे व्हिडिओ अपेक्षित आहेत तसे मी व्हिडिओ तुम्हाला टाकत जाईन. की कोणते म्हणजे बाजारचे व्हिडिओ बघायला आवडतात का माझ्या घरचे डेली रुटीनचे व्हिडिओ बघायला तुम्हाला आवडतात, ते नक्की मला कमेंट बॉक्समध्ये सांगा प्लीज प्लीज. आणि जे सपोर्ट करतात ते त्यांचे तर खूप सारे धन्यवाद आहेत. तर चला, असे छानसे खरपूस शेंगदाणे भाजून झालेले आहेत. आता ताटामध्ये ओतून घेते. कढई गॅस बंद करते, कढई खाली घेते. कढई खूप जड आहे, 1.5 किलोची कढई आहे, सरासरी 1.5 किलोचीच आहे. तर ही 1.5 किलोची कढई आहे, हाताने तर उचलला नाही, हे पण गरम झालेलं आहे साईडचं. हे बघा, एका हाताला पण पेलवत नाही, इतकी जड कढई आहे, अशी जड आहे बघा. मी घेते अगोदर खाली. छान असे मंद आचेवरती खरपूस शेंगदाणे भाजून घेतलेले आहेत. आता वांगे चिरून घेते आणि पहिलं वाटण काढून घेते, कारण आता पोरांना भूक वगैरे लागलेली असेल. रोजचंच आहे, उशीर उशीर, रोज कामाला उशीर होतोय, उशीर नाही केला पाहिजे. तर छान असं भरलं वांग करते. चला मग. तरी इथे छान मस्तपैकी वांगे चिरून घेतलेले आहेत. तर मी हे देठ पाठीमागच्या अजिबात कापत नाही, कारण तुमच्या दाजींना अजिबात आवडत नाही, कारण ते म्हणतात काटे वगैरे काढायचे नाही वांग्याचे. आणि घेतलं आहे तर मिक्सरच्या भांड्यामध्ये वाटण, कोथिंबीर, अद्रकचा तुकडा घेतलेला आहे आणि लसूण, आणि तुम्हाला पाहिजे तर तुम्ही खोबरं वगैरे, ज्याची त्याची प्रत्येकाची पद्धत वेगवेगळी असते. तर मी हे एवढं साहित्य टाकते, टोमॅटो वगैरे असं बरंचसं, ह्यानीच भाजी छान लागते, बाकीचं काही आवडत नाही. आता घेतलेलं आहे वाटण, तर मिक्सरमध्ये बारीक करून घेते. तर मस्तपैकी आपलं वाटण तयार झालेलं आहे, तुम्ही बघू शकता छान असं बारीक झालेलं आहे. तर आता वांग शिजायला घालायचं आहे. आता कढई गरम करायला ठेवते. तर आता कढई गरम झालेली आहे, आपण त्याच्यामध्ये आता तेल ओतून घेऊया. आता मी तेल ओतून घेते. कढीपत्ता आमच्या अंगणामध्येच आहे बरं का. जेवढ्या आपल्या गरजेच्या वस्तू लागतात ते आपण अगदी आपल्या अंगणात सुद्धा लावू शकतो. विकत आणण्यापेक्षा ताजं ताजं भेटल्या जातं. तसंच आहे, आमच्या अंगणात आहे, त्याच्यामुळे काही विषय नाहीये. जिरं टाकायचं आहे, त्याच्यानंतर ना वाटण टाकून घेते. तर आता वाटण टाकून घेतलेलं आहे, छान असं परतून घ्यायचं आहे वाटण. तर मला आज खूप आनंद होतोय, खूप दिवसातून माझी इच्छा होती मी रेग्युलर कढई वापरायला काढायला, आज तिला फायनली मुहूर्त लागला. आणि खूप उत्सुकता असते नवीन वस्तू वापरताना प्रत्येक महिलेला, तशीच मला पण होती, पण त्याला काही योग्य वेळ येत नव्हती, त्याच्यामुळे मी वापरत नव्हते. आज खूप आनंद वाटतोय, आता रेग्युलर यूज करेल तिला मी. छान असं कलई केलेली आहे कढई आणि खूप जड आहे बरं का, हिला भाजी वगैरे शिजायला जास्त गॅस लागणार आहे. तर छान आपलं वाटण परतून झालेलं आहे, आता मसाला टाकून घेऊया आपण. आता त्याच्यामध्ये छान वाटण परतून झालेलं आहे, मसाला टाकून घेऊया.
तसा मी मसाला घातलेला आहे. कढईचा आकार ना खाली खोलगट आहे बरं का, आपल्या आपल्या कढईप्रमाणे चारी बाजूने छान असं म्हणजे की परतायला वगैरे खूप भारी आहे काय असं जरा असं. आणि कोणतीही भाजी करताना तुम्ही ना तेलामध्ये सगळ्यात महत्वाचं जे वाटण असतो, मसाला असतो, तो एकदम भारी परफेक्ट परतून घ्यायचा. त्यावेळेसच कोणत्याही भाजीला चव उतरते. अगदी हिरवी मिरचीचं वाटण असू द्या किंवा मसाल्याचं वाटण असू द्या, ते छान असं परतल्याच्या नंतर ना ती भाजी टेस्टी बनते, छान बनते. तर आता मी वांग नाही टाकून घेणार आहे, अगोदर पाणी घालणार आहे वाटणाचं. त्याचं कारण असतं की वांग एका साईडला करपल्या जातं त्याच्यामुळे. आणि याच्यानंतर ना आपण वांग घालणार आहोत. त्याच्यामध्ये काही मसाला भरलेला नाहीये. प्रत्येकाची मी म्हटलं तसं प्रत्येकाची पद्धत वेगवेगळी आहे. तशी माझी ही पद्धत वेगळी आहे. तर आता सगळ्यात महत्वाचं म्हणजे मीठ टाकायचं आहे आणि त्याच्यावरती पाणी ओतून शिजण्यासाठी झाकण टाकून द्यायचं आहे. बघू शकता पाणी ओतण्याच्या अगोदर किती छान असं तुम्ही एवढ्या जरी ह्याच्यामध्ये शिजून घेतलं तरी वांग एकदम भारी बनणार आहे बरं का, एकदम मस्त. आपण पाणी ऍड करायचं आहे आपल्याला. सरभरीतच वांग करणार आहे. खूप छान वास येतोय बरं का वांग्याचा. तर आता आपण इथं असं छान वांग्यावरती झाकण ठेवून द्यायचं आहे आणि वांग्याला छान शिजून द्यायचं आहे. आता वांग मी शिजत घातलेला आहे आणि किचनचा हा पसारा आवरून घेते पहिल्यांदा, म्हणजे भांडी घासून घेते आणि त्याच्यानंतर भाकरी करते आणि थोडासा कुकरला भात लावते. तर झालेलं आहे आता संध्याकाळच्या जेवणाची पूर्ण तयारी माझी. आणि दाजी सुद्धा तुमच्या आलेले आहेत. कुठे गेले होते हुंदडायला?
स्टेशनला गेलतो.
आ मला नाही सांगता कुठं कुठं जाता तुम्ही?
स्टेशन.
मला सांगून जायचं कुठं जायचंय तिकडं. तुमचं तोंडात दिसत नाही.
नाही. धुतलं नाही.
मी कशी गोरी गोरी दिसते, तुम्ही का दिसत नाही?
धुतलं नाही. मी आता वय झालं माझं.
म्हातारे झाले का? चला मग ती भांडी घासून घ्या आता.
म्हातारा जरा भांडी घालतो तर नाही.
माझ्या इथं चाललेलं आहे भाकरी आणि जास्त काय भाकरी करायच्या नाहीत, कारण दाजीला थोडंसं ॲसिडिटी झाली, जळजळ होत आहे, त्याच्यामुळे दाजी म्हटले मला काही भाकरी नको आहे. तर म्हटलं थोडंसं कुकरला भात लावूया. आणि ही आणि माझ्या ओम बघा, आणि आमचा ओम मला म्हटलं मम्मी तू टेन्शन घेऊ नको, मी भांडी घासतो.
काय म्हणला बाळा ओम? काय म्हटला ओम? तुला काय वाटतंय या गोष्टीबद्दल? बोल बोल दोन शब्द. मम्मीला मदत करू लागली पाहिजे का नाही?
हा.
हा, मग तुला भांडी घासायला लाज वाटेल का?
हा.
आणि या ओमने आमच्या काय केलं माहिती का? हे बघा, शेंगदाणे कसे बारीक केलेत खलबत्त्यामध्ये. तो म्हणला मला याच्यामध्ये मसाला टाकून मिरची करून दे शेंगदाण्याची. खूप शोकिंग आहे ओम आमचा खाण्यावर. ए नको वरती चढू किचनवर, पडशील खाली. ये खाली, नको नको घासूस बाबा. ए बाळा नको घासू, नको घासू रे.
नाही.
ऐक, मी चेष्टा केली ओम, नको घासू, सगळं पाणी वर उडवशील. उठ, उतर खाली, चल उतर बाई. तुझी चेष्टा केली ओम. आता काय भांडी घासायची का?
राहू दे.
आणि ओम आमचा छोटा होता तेव्हापासूनच काम करू लागतो बरं का मला. मी म्हटलं त्याला आपलं कॉमेडी चेष्टेनी, लागला लगेच काम करायला. उतर खाली, चल या लवकर. तू बाहेर नाही का, पडशील माग, पडशील.
ना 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 ना, उलटी उडी मारून गबळ.
नको नको उलटी होडी मारो. आता एकीने उद्योग केला, तू कमी करतो काय? चल उतर उतर उतर
ना. ना. ना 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 ना.
उतर ग बाबडे.
ना.
माझी बाई शाणी. चल मला भाकर करायची, या भाकर करायची, उतर तुझ्या नादी.
ना. ना. बाप्पाला सांगितलं.
काय सांगशील?
मला आणती जाडूनी.
ए उंदरा कधी आणलं तुला?
ना सांगेन.
उतर चल, उतर ग बाई.
ना. मी सांगेन ना पप्पा मला काढून आणते.
काय मग मग पप्पा मला मारतील का?
हा.
चल उतर माझी बाई शाणी.
ना.
चल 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 चल.
नाही. आपण आवळ दाखवलाय म्हणून.
तर चला आता घासून घेते भांडी, भाकरी झालेली आहे. थोडा थोडासा
बघा बघा, इथे माझी मम्मी भांडी घासत आहे आणि पुढे गेले हे हे इथले ही भांडी मी घासलेत.
ओमनी घासलेली आहेत. म्हणलं आता त्याच साईडला.
हे ते अर्धे मी घासलेत, अर्धे मम्मीने घासलेत.
हा म्हणलं ओमला माझ्या खूपच राग आला. म्हटलं आता पोरगच माझं भांडी घासायला लागले तर आपणच घासून घ्यावं पटापटा खाऊ कामावरून. त्याला मला बघा इथे सगळी भांडी स्वच्छ करून झालेली आहे, घासून झालेली आहेत. तर आता मला हे तांब्याचं भांड पण घासायचं आहे, पाण्याचं पाणी भरून ठेवायचं आहे.
ए मेरे मम्मी ने
2 दिवस झाले, 2 दिवसांनी घासते. आणि ओम आताच नाही घासायचं, भांडी पडतील ओम.
पाणी पाणी मम्मा, मम्मा पाणी.
आणि इकडे लावलेला आहे कुकर, कुकरला भात लावलेला आहे. आहे थोडाच आहे ते, आता सध्या पुरतं होईल प्यायला. आणि आता भात झाल्याच्या नंतर आम्ही सगळे जेवायला बसणार आहोत. चला आता सगळं काम आवरलेलं आहे. अगोदर चिवताईला जेवण घालते कारण आणि मग त्याच्यानंतर ना आम्ही जेवण करतो.
आणि आणि आमचे वांग भले आमचे वांग, हे बघा आमचं वांग.
तर सगळं छान झालंय का?
इथे माझी शेंगदाणे चटणी.
तर अगोदर चिवताईला जेवण आणि मग आम्ही जेवण करतो. तो कुकर आता थंड होतोय तोपर्यंत. तर चला आता चिवताईला जेवण चालवलंय आणि बाबूने घेतले हातामध्ये पाणी आणि मी घेतलंय ताट.
तर बघा इथं, चला उठा बाळा, उठ की जेवण करायला.
अरे उठा.
इकडे बघा दाजी झोपलेत आणि ओम अभ्यास करता करताच हे नखरे चालले तुमचे.
नाही, वय संपली हा.
चल की बाळा, उठ उठ, चल चल जेवण कर.
उठायला म्हणजे इंग्लिश विषय लागते.
अगो बाय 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 bye, इतकं प्रेम. ए ए, हाताला धक्का लागल. तर चला आता शिवताईला जेवण चारून घेते.
बंदूक गन पडली.
आता बहीण भावंडाचं प्रेम बघा, बाबू जेवायला चारतोय आज शिवताईला.
गर्दीत कुठेतरी गायब झाला आणि पोलिसांनी मला पकडलं.
हाय ना?
मॅडम, मी खरंच काहीच
येते, जमतंय का चारायला?
तुला यातलं काहीच माहिती नाहीये.
आणि ताईचा आज थोडासा हात दुखतोय, तिला गोळी दिलेली आहे डॉक्टरांनी, ती द्यावा लागेल.
तर कुठे गेला? खरं खरं सांगायचं.
मॅडम, मी काहीच नाही केलं मॅडम.
टीव्ही बघत बघत चाललंय ह्यांचं दोघांचं खायचं. <laughs> लय प्रेम आहे बाबा.
असं नाही ऐकणार.